Alibag Revas मार्गावरील चोंढी येथे महाराष्ट्र रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत गुरुवार दिनांक 16 जानेवारी रोजी जिल्हा वाहतूक रायगड शाखा, मांडवा सागरी पोलीस ठाणे व लायन्स हेल्थ फाउंडेशन यांच्या सौजन्याने रस्ता सुरक्षा अभियान 2025 राबविण्यात आले. यावेळी वाहन चालकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे, जिल्हा वाहतूक शाखा अलिबाग पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. यावेळी रायगड जिल्हा वाहतूक शाखा मांडवा, मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भोई, सहाय्यक फौजदार नितीन जगताप, वाहतूक पोलीस हवालदार किशोर शिंदे, परम ठाकूर, पोलीस हवालदार सोळसे, पोलीस नाईक राठोड तसेच लायन्स क्लब मांडवा अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, सेक्रेटरी निकिता पाटील, माजी अध्यक्ष धवल राऊत, माजी सेक्रेटरी सुमित पाटील, सदस्य मोहन पाटील, नितीन दांडेकर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून किहीम सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड उपस्थित होते. रस्ता सुरक्षा अभियानात उपस्थित सर्व वाहन चालकांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच वाहनचालकांना वाहतुकीचे नियम पाळण्याचे महत्त्व पटवून दिले. वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे कोणत्या प्रकारच्या कलमानुसार कोणती कारवाई केली जाते याबाबतची महत्त्वाची माहिती वाहन चालकांना यावेळी देण्यात आली. आयोजित केलेल्या मोफत नेत्र तपासणी शिबिरात अनेक वाहनचालकांनी आपली नेत्र तपासणी करून शिबिराचा लाभ घेतला. Janoday करिता अब्दुल सोगावकर, सोगाव, अलिबाग.